shaktipeeth mahamarg रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेती वाचवा, शेती वाचवा.
माझी सगळी अधिकारी, सगळे लोक हे शक्तीपीठ महामार्गाला विरोधात येत आहेत. कालची घटना आपल्या सर्वांना माहिती आहे. या राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही इशारा दिला होता, ते आंदोलन करणार. असं मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट करून आम्हाला विनंती केली की जर चर्चा करताय, वेळ देताय, तर तेही पॉझिटिव्ह वाटलं की आंदोलन करतात.
आणि विधानसभेमध्ये विधान परिषदमध्ये त्यांनी भावना व्यक्त केली आणि सांगितलं की shaktipeeth महामार्ग जो आपण देशातून जातोय हा रद्द झाला पाहिजे, हा नव्हे का अशी मला पण
मतदान केलेलं आहे. आणि हे जर मतदान केलेलं आहे तर आम्हाला माहिती आहे की निवडणुकीचे जेव्हा ड्युटी असते त्या ड्युटीमध्ये सगळे पोलीस साहेब मराठवाड्यात उपस्थित नाही आहे, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये
आणि दुसरा मार्ग काहीतरी करणार असा विचार त्यांचा दिसतोय, पण आपल्याला दुसरा मार्ग वगैरे हा शक्ती.
एकच प्रश्न मला अजून समजत नाही की कुठल्या शे शेतकऱ्याची, कुठल्याच तालुक्याची, कुठल्या जि जिल्ह्याची हा महामार्ग असावा अशी मागणी नाही आहे. असं असताना हा महामार्ग आपल्यावर, शेतकऱ्यांवर का लादला जातो हे मला स अजूनही स समजत नाही आहे. आणि कोणासाठी करतो एक करतोय हे तुमचं तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. आणि निश्चितच हा मार्ग महा शक्ती महामार्ग हा जनतेला नको आहे, शेतकऱ्यांना नको आहे, ही परिस्थिती बरोबर आहे.